तिकडे लातूरच्या उदगीर आणि अहमदपूर मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे आमदार असले तरी नगर परिषदे मात्र भाजपचं प्राबल्य होतं. त्यामुळे भाजप राष्ट्रवादीच्या जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाही आणि म्हणूनच नामनिर्देशन पत्र भरण्याला 2 दिवसांपासून सुरुवात झाली असली तरी एकही उमेदवारी अर्ज अद्याप दाखल झालेला नाही. आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी त्रिशरण मोहगावकर यांनी.
लातूर जिल्ह्यातल्या उदगीर आणि अहमदपूर नगर परिषदांच्या निवडणुका सुरू आहेत आणि आता 10 तारखेपासून म्हणजे जवळपास 2 दिवस पूर्ण झालेत, नामनिर्देशन पत्र भरण्याच्या मुदतीला सुरुवात झाली आहे. 17 तारखेपर्यंत उमेदवारांना नामनिर्देशन पत्र दाखल करायचे आहेत. मात्र 2 दिवस उलटून गेलेत. 10 आणि 11 तारीख दोनही दिवसामध्ये या दोन्ही नगर परिषदांच्या निवडणुकीमध्ये नामनिर्देशन पत्र मात्र दाखल झालेले अजूनही नाहीत. आणि उदगीर नगर परिषदेमध्ये 40 नगरसेवकांच्या पदासाठीचे हे नामनिर्देशन पत्र भरण्यात येणार आहेत आणि एक नगराध्यक्ष असे 41 जागा ज्या आहेत त्या उदगीरमधून निवडल्या जाणार आहेत. तर अहमदपूर नगर परिषदेमध्ये 25 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष अशा 26 जागांसाठीचं हे मतदान होणार आहे. मात्र 2 दिवसांमध्ये अजून एकही अर्ज, नामनिर्देशन पत्राचा अर्ज जो आहे तो दाखल झाला नाही. कारण भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या युतीचा जो घोळ आहे तो अजून काही मिटताना दिसत नाही. कारण जागा वाटपांच्या बाबतीमध्ये मात्र दोन्ही पक्षांचं एकमत होताना दिसत नाही. मागच्या निवडणुकीमध्ये भाजपकडे उदगीर नगर परिषदेमध्ये भाजपचंच प्राबल्य राहिलं होतं, तर अहमदपूर नगर परिषदेमध्ये सुद्धा भाजपचंच प्राबल्य राहिलं होतं. आणि आत्ता जर बघितलं तर परिस्थिती दोन्ही शहरांमध्ये आमदार जे आहेत ते राष्ट्रवादीचे आहेत आणि मागच्या वेळेसच्या जागांचा विचार करून भाजप जास्तीच्या जागा मागत आहे. दोन्ही आमदार मात्र जास्तीच्या जागा देण्यास तयार नसल्यामुळं हा जागा वाटपांचा घोळ होतोय आणि त्यांच्या बैठकांवर बैठका सुरू आहेत. कदाचित आजच्या दिवसामध्ये त्यांच्या बैठकांमधून हा घोळ मिटण्याची शक्यता आहे. युती होईल किंवा स्वतंत्रपणे लढतील हा निर्णय आजच्या दिवसामध्ये होईल आणि त्यानंतर नामनिर्देशन पत्र भरायला सुरुवात होईल. मात्र 2 दिवसांमध्ये एकही नामनिर्देशन पत्र जे आहे ते अजून दाखल झालेलं नाही. Trisharan Mohgaonkar, NDTV Marathi, Latur.